नमस्कार, AK20 news चॅनलचा चर्चेतला चेहरा या विशेष कार्यक्रमामध्ये मी अनिल कापसे आपलं स्वागत करतोय. चर्चेतला चेहरा या विशेष कार्यक्रमामध्ये समाजामध्ये असे चर्चेमध्ये आलेले काही तरुण असतात. असाच एक चेहरा आमच्यासमोर आहे, त्यांचं नाव आहे विष्णू सकट. ते साखर उद्योगातील ऊसतोड मजुरांसाठी काम करतायत. ते ऊसतोड मजूर संघटनेचे ते पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आहेत आणि डेमोक्रॅटिक पार्टीमध्ये देखील ते सक्रिय कार्य करत आहेत. केलेलं आहे, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. सकट साहेब, AK20 news चॅनलमध्ये आपलं स्वागत. पर तुम्ही ऊसतोड मजुरांसाठी काम करताय, नेमकं काय उद्देश काय आहे? ऊसतोड मजुरांसाठी काय करायचं आहे तुम्हाला नेमकं?
आपल्या महाराष्ट्रामध्ये साखर कारखान्याची मुहूर्तमेढ ही 1939 रोजी रोवली गेली आणि स्वर्गीय विठ्ठलराव विखे पाटील यांनी महाराष्ट्रातला पहिला कारखाना 1945मध्ये सुरू केला. तेव्हापासून आजपर्यंत हा अतिशय ऊसतोड मजुरांच्या जिव्हाळ्याचा विषय राहिलेला आहे. आज तोवर जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 200 कारखाने हे चालू स्थितीमध्ये आहेत आणि हरिभाऊ ढाकणे म्हणून हे पहिले ऊसतोड मजुरांचे नेते म्हणून सर्वप्रथम त्यांनी काम करायला सुरुवात केली. हरिभाऊ ढाकणेंनी 1967मध्ये पहिल्यांदा ऊसतोड मजुरांच्या अडचणींवर किंवा त्यांच्या अडचणी समजून घेऊन पहिल्यांदा उपोषण केलं होतं ऊसतोड मजुरांच्या मागण्यांसाठी. त्याच्यानंतर बबनराव ढाकणेंनी काम केलं, त्याच्यानंतर गोपीनाथ मुंडेंनी काम केलं. आता म्हटलं तर आपण पंकजाताई मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, हे देखील काम करतात. परंतु प्रश्न असा उद्भवला की जसं जसं ह्या नेते मंडळींना एक राजकीय क्षेत्रामध्ये एक फाउंडेशन मिळालं, त्यांना पदं मिळाली, मंत्रिपदं मिळाली, तसं तसं ते ऊसतोड मजुरांचा विषय बाजूला ठेवत गेले आणि मग पर्यायानं पक्षाचं राजकारण करू लागले, विषय बदलत गेले. ह्याच्यामधून काय झालं की ऊसतोड मजूर जो आहे प्रॉपर, ज्याचा बेस घेऊन हे राजकारणामध्ये सक्रिय झाले, तो बेसच कुठेतरी मागं पडला. आज 1945पासून ते 2024पर्यंत मजुरांची संख्या ही आज महाराष्ट्रामध्ये फक्त 14 ते 15 लाख आहे.
आणि त्यांना बघणारा, त्यांना त्यांच्या अडचणीवर बोलणारा, त्यांच्यासाठी काम करणारा किंवा त्यांच्या भविष्याचा विचार करणारा असा एकही नेता आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसत नाही आहे. आज राजकारणामध्ये एवढे हजारो नेते काम करतात, शेकडो राजकीय पक्ष आहेत, संघटना आहेत, कुणीही ह्या विषयावरती बोलायला तयार नाही. मग आता मी स्वतः ह्या क्षेत्रामध्ये एक मुकादम म्हणून काम करतो, 5-6 वर्षापासून मी काम करतोय. फार जवळून मला ह्या लोकांचा अनुभव मिळाला.
थोडंसं खंडन करतोय. तुम्ही हे सर्व करत असताना तुम्हाला ऊसतोड मजुरांच्या काय समस्या दिसल्या आणि काय तुम्ही ते अनुभवल्या मुकादम असताना, तो काय सांगता येईल तुमच्या शब्दामध्ये?
याच्यामध्ये कसं असतं सर, की कारखाना हा ऊस वाहतूकदारांना पैसे वाटप करतो, म्हणजे करार म्हणतात त्याला, ऊस वाहतुकीचा करार, पैसे वाटप करतो. त्या पैशातून आणि थोडेफार जवळचे घालून ऊस वाहतूकदार जो आहे तो ऊसतोड मुकादम जे असतात त्या लोकांशी व्यवहार करतात. मग ते काय होतं, आणि आमचा गळीत हंगाम जो आहे, साखर कारखान्यांचा गळीत हंगाम आहे तो नोव्हेंबरपासून चालू होतो, म्हणजे दसऱ्याचा मुहूर्त असतो, तिथून पुढे तो मार्च एप्रिल एप्रिल एंडपर्यंत चालतो. तर ऊसतोड मजुरांना हे पैसे मेपासून वाटप करायला चालू होतात. मेपासून नोव्हेंबरपर्यंत हे पैसे त्यांच्याजवळ असतात. मग ही लोकं काय करतात की कुठं उधाऱ्या केलेल्या असतील, कुणाचं उसनवारी केलेली असेल, कुठं सणावाराला खरेदी केलेली असेल किंवा घरात एखादं लग्न कार्य झालेलं असेल, त्याचं काहीतरी कर्ज असेल, मग हे उचल स्वरूपात ते पैसे घेतात आणि खर्चून टाकतात. ज्यावेळेस हे ऊसतोडीला निघतात त्यावेळेस त्यांच्या खिशामध्ये एक रुपया देखील राहिलेला नसतो. इथून सुरुवात असते आणि जायचं असतं काम करण्यासाठी. मग ते कामाला आल्यानंतर मी स्वतः मुकदम म्हणून हा अनुभव घेतला आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतोय की मी डोळ्यानं बघितली परिस्थिती की काही वेळा आठवड्याचा बाजार करण्यासाठी या लोकांकडे पैसे नसतात. शरीराला पूर्ण शरीर झाकण्यासाठी देखील ह्या लोकांकडे काही वेळा कपडे नसतात. लहान लहान छोटी छोटी मुलं असतात, थंडी गारठ्याचे दिवस असतात, त्या मुलांना घालण्यासाठी स्वेटर नसतात. जवान मुले असतात, अल्पवयीन मुले असतात, तर गावाकडे तिथं कोण लक्ष द्यायला नाही म्हणून ते संघ घेऊन येतात. आल्यानंतर साहेब तिथं त्यांच्याकडे लक्ष द्यायचं का आपण काम करायचं, ह्या मनस्थितीमध्ये, ह्या द्विधा मनस्थितीमध्ये ही लोकं काम करत असतात. आणि काम करण्याला, आमच्या काम करण्याला वेळेचं बंधन नाही आहे साहेब. तुम्ही कधीही ऊस वाहतूकदार येतो, कधीही उठवतो, 3 वाजता, पहाटे 3ला, 4ला, 5ला उठवतो, घेऊन जातो. एका दिवसामध्ये 2-2 खेपा भरायला लावतो. आणि कधी कधी रात्री 11 वाजतात, 12 वाजतात. मग ती लोकं स्वयंपाक बनवणार कधी, जेवणार कधी, ह्या सगळ्या अडचणी पाहिल्यानंतर मन असं विव्हळत होतं. जरी मी मुकादम असलो, जरी माझ्यावर एक जबाबदारी असली, तरी पण माझ्या कुठंतरी मनामध्ये असं एक खंत होती की अरे काय ही परिस्थिती आहे. आणि एवढं सगळं करून देखील दिवसभर घाम गाळून रक्ताचं पाणी करून ही लोक काम करत असताना देखील ह्यांना अतिशय हीन दर्जाची वागणूक मिळत होती साहेब. आज रोजी पण मिळते. ऊस वाहतूकदारही किंमत देत नाहीत, माणूस म्हणून त्यांना किंमत देत नाहीत. कारखाना क्षेत्रामध्ये जर काम करत असताना ज्या कारखाना क्षेत्रामध्ये काम करते, ज्या कारखान्यासाठी आपण ऊसतोडीला आलो त्या कारखान्यातले अधिकारी असतील किंवा संचालक मंडळातले संचालक असतील, चेअरमन असतील, व्हाईस चेअर, कुणाचंही कसलंही लक्ष ह्या लोकांकडे नसतं साहेब. साधी विचारपूस देखील होत नाही.
ऊसतोड मजुरांच्या समस्येबाबत अगदी पोटतिडकीनं तुम्ही मुद्दा मांडलात. ह्यामध्ये प्रामुख्याने ह्या गोष्टी कमी करण्यासाठी, त्यांच्या अडचणी कमी करण्यासाठी, त्यांच्या समस्या कमी करण्यासाठी, त्यांचं काम हे सुसह्य होण्यासाठी 2-4 पातळीवरचे लोकांचं सहकार्य अपेक्षित असतो. पहिला सहकार्य असतो ऊसतोड बागायतदाराचा, त्यानंतर वाहनधारकाचा, त्यानंतर कारखान्याचा, कारखाना व्यवस्थापनाचा, पर्यायानं राज्य शासनाचा. असे 4-5 टप्प्यावर हे काम झालं पाहिजे, त्यावेळी त्यांचं काम हे सुकर होत आहे.
बरोबर, बरं,
वेगवेगळ्या टप्प्यामधनं काय काय कामं, जबाबदारी ही त्यांनी पेललं पाहिजे की मजुरांचं काम सोयीस्कर होईल.
100%. पहिली तर मागणी आपली अशी आहे किंवा पहिल्यांदा विचार जर करायचा असेल ते काम सुकर होण्यासाठी तर ऊसतोड मजुरांना ही भरपूर प्रमाणात ऊस दरवाढ दिली पाहिजे ऊसतोडीसाठी. 1 टन साहेब, बोलण्यासाठी हा शब्द खूप छोटा आहे. 1 टन सध्याचा यांचा दर जो मिळतोय कारखानदारांचा हा 273 रुपये एका टनाला दर मिळतो. तर एक जोडपं जर काम करत असेल तर साधारण 1.5 ते 2 टन काम होतं. फार फार तर 2 टन होतं, होतच नाही 2 टन, पण आपण धरून चालू आहे की 2 टन काम केलं तर 273 273 546 रुपये होतात. मग जोडीला नवरा बायकोला आणि नवरा बायकोवर त्या असणारी त्यांची मुलं, त्यांची आई वडील, त्यांचे कोण आणखीन अपंग नातेवाईक, पूर्ण कुटुंबाचाच पगार होतो साहेब तो. 546 रुपये हा पगार एका व्यक्तीचा किंवा 2 व्यक्तीचा होत नाही, तर तो कुटुंबाचा होतो. मग 546 मध्ये एका दिवसाला त्याच्यामध्ये कारखान्याचे ते विम्याचे काय असतं ते टक्केवारी कट होते, GST cut होतो आणि उर्वरित रक्कम, आणि ते हे पैसे जे आहेत हे शेवट गळीत हंगाम संपल्यानंतर शेवटी सगळा हिशोब करून त्याच्यामध्ये वजाबाकी करून त्यांचे मग हे सगळा हिशोब करून मग त्यांना तो हिशोब करून त्याच्यामध्ये काटछाट करून दे. आता 6 महिने हा हिशोब त्यांच्या लक्षातही राहत नाही. हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की तुम्ही तुमच्या कंपनीचे कामगार असं तुम्ही त्यांना कधी मानलंच नाही. जर तुमच्या कारखान्यामध्ये अधिकारी वर्ग असेल, अकाउंट डिपार्टमेंट असेल आणि इतर डिपार्टमेंट्स असतील, संचालक बॉडी आहे, कर्मचारी वर्ग आहे, एक तुम्ही असं काहीतरी एक टीम बनवा एखादी जसं आपण युनिट म्हणतो, एखादं युनिट बनवा, त्यांना वेळोवेळी व्हिजिट करायला सांगा, भेट द्यायला सांगा. ज्या ठिकाणी ऊसतोड चालते त्या ठिकाणी भेट झाली पाहिजे, ह्यांनी दिली पाहिजे. त्यांच्या अडचणी तुम्ही समजून घ्या. तुमच्या कारखान्यामध्ये आरोग्य विभाग देखील आहे, तुम्ही आरोग्य विभागाचं एक युनिट घ्या, त्यांना एक गाडी द्या, त्यांच्याकडे एक फर्स्ट एड बॉक्स द्या. वेळोवेळी जाऊन तुम्ही त्या ठिकाणी व्हिजिट केली पाहिजे, त्या टोळीवर गेलं पाहिजे. कोण आजारी आहे, कोणाला ताप येतोय, कोणाला जुलाब लागले असतील, कोणाचं पोट दुखत असेल, डोकं दुखत असेल, मान दुखत असेल, एवढं मोठं कष्ट करतात. आजार तर 100% शारीरिक त्रास हा होतच असतो, हे लक्ष दिलं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही त्यांना जिव्हाळ्याची वागणूक देत नाही तोपर्यंत हा मार्ग सुखकर कसा होईल, हे काम सुखकर कसं होईल साहेब? प्रश्न हा आहे. आणि स्थानिक आता त्या त्या भागातले पोलीस स्टेशन असतील, पोलीस स्टेशनमध्ये आता चांगले अधिकारी काम करतात, ते ग्रामीण भागामध्ये खूप छान काम असतं त्यांचं. माझी एक विनंती अशी आहे की हा सुद्धा पार्ट त्याच्यामध्ये आला पाहिजे साहेब. ग्रामीणच्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्या त्या तालुका पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी एक पथक बनवलं पाहिजे. त्याच्यामध्ये एक दोन महिला असाव्यात, एक दोन पुरुष असावेत, पुरुष शिपाई असावेत किंवा अधिकारी असावेत. त्यांनी वेळोवेळी जाऊन त्या त्या भागातल्या टोळ्यांवरती जाऊन त्यांची विचारपूस करावी की तुम्हाला इथं मारहाण होते, शिवीगाळ होते, दमदाटी होते, किंवा तुमच्या कामापेक्षा तुम्हाला जास्त त्रास दिला जातो, किंवा तुमचं काम जेवढं आहे त्याच्यापेक्षा जास्त काम करून घेतलं जातं, किंवा बाहेरचे लोकं येऊन तुम्हाला काही त्रास करतात का, तुमच्यातली लोकं काही तुम्हाला त्रास करतात का, हे अशा प्रकारचे त्यांना त्यांची विचारपूस करायला पाहिजे. हे अशी तुम्ही जोपर्यंत वागणूक देत नाही, जोपर्यंत हे विषय तुम्ही घेत नाही, तोपर्यंत हे काम सुखकर होऊ शकत नाही साहेब.
हा, तुम्ही जे मुद्दे मांडत आहात ते मुद्दे हे त्यांच्या श्रमाशी निगडीत आले.
100%.
हा, त्या व्यतिरिक्तही त्यांच्या अनेक समस्या आहेत की जे त्यांच्या मुलांचा शिक्षणाचा प्रश्न आहे, त्यांच्या मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे आणि अगदी त्यांचा आरोग्याचा प्रश्न आहे.
हो, बरोबर, हो, अगदी.
ह्या गोष्टी नेमकं कोणी सोडवलं पाहिजे? काय कोणाकडनं अपेक्षा करताय तुम्ही? की शासनाकडनं करताय, की स्थानिक तुम्ही काय ट्रॅक्टर मालकाकडनं करताय, का तुम्ही त्यांच्या बागायतदाराकडनं करताय, की राज्य शासनाकडनं करताय? कोणाकडनं करताय तुम्ही अपेक्षा?
तर अपेक्षा म्हटलं तर सर्वस्वी आपण शासनाकडूनच करणार, कारण ऊस वाहतूकदाराकडून अपेक्षा करता येत नाहीत, कारण तो करार करून तो कारखान्याशी बांधील असतो आणि त्याला तो टोळे आणून काम करून घेणं हे त्याला क्रमप्राप्त असतं. तोही आमच्यासारखा एक मजूरच म्हणलं तर हरकत नाही. ऊस वाहतूकदार हा देखील मजुरामध्येच मोडला जातो. राहिला प्रश्न कारखान्यांचा, खरं तर ही जबाबदारी कारखान्यांनीच उचलायला पाहिजे, परंतु सहकार क्षेत्राशी निगडीत असल्यामुळं कारखानदारी ही सहकार क्षेत्राशी निगडीत आहे. सहकार क्षेत्रामध्ये साखर महासंघ म्हणून ह्या सर्व गोष्टींकडे ह्याचा जो कारभार आहे तो साखर महासंघामध्ये चालतो.
लक्ष देणारी यंत्रणा आहे.
आता ही जबाबदारी जो साखर आयुक्तांनी उचलली पाहिजे, त्याचा पाठपुरावा साखर आयुक्तांनी केला पाहिजे. तो पाठपुरावा करून त्याची इत्थंभूत माहिती शासनाच्या दरबारी पोहोचवण्याचं काम हे साखर आयुक्तांनी केलं पाहिजे.
आणि हे करत असताना त्यांनी छोट्या छोट्या मुलांचा, आजचा लहान मुलगा हा उद्याचा युवक असणारा आहे, देशाची अर्थव्यवस्था सांभाळणारा किंवा देशाच्या राजकारणाला हातभार लावणारा किंवा उद्याची आपण ज्याला येणारी पिढी म्हणतो ती हीच आहे. तर ह्या पिढीला तुम्ही दाखवून दिलं पाहिजे की तुमचे पूर्वज, आत्ताचे आईवडील, कालचे तुमचे आजी आजोबा, त्यांचे आईवडील म्हणजे तुमचे पंजोबा, पणजी पंजोबा, ह्या लोकांनी हे काम करत आलेत आत्तापर्यंत. त्यांनी किती हाल सोसले, त्यांना किती तुटपुंच्या पैशामध्ये आजपर्यंत संसार.
त्याचा मुळात मूळ मुद्दा आहे की त्यांना शिक्षणच मिळत नाही, हा एक प्रश्न आहे.
बरोबर.
त्यासाठी शासनाने काय करायला अपेक्षित आहे तुमच्या ह्याच्यामध्ये?
प्रथमतः विचार आपण असा केला पाहिजे, ही लोकं जे आहेत 6 महिने आपल्या गावी असतात, 6 महिने हे ऊसतोडीवर असतात. फार 300-400 किलोमीटर, 200-250 किलोमीटर, 100 किलोमीटर असा प्रवास करून ते ऊसतोडीला जातात. मग हे जात असताना माझं तर असं म्हणणं आहे की विनंती आहे शासनाला की तुम्ही त्या मुलांना त्या ज्या शाळेमध्ये हे शिकतात त्या तिथल्या दाखल्याच्या आधारावर स्थानिक शाळांमध्ये, जिल्हा परिषद शाळा असतील त्या शाळांमध्ये त्यांना तिथं ॲडमिशन देऊन तात्पुरत्या स्वरूपाचं तिथं ज्या काही परीक्षा होतात, जे काय तिथं जे राहिलेलं शिक्षण जे आहे ते तिथं त्यांना पूर्ण करण्यासाठी यांनी मदत केली पाहिजे.
मग आता सध्या काय होतंय?
असा काय प्रकारच कुठं घडत नाही. आता ते साखर शाळा चालू केल्या होत्या कारखानदारांनी, सूचना त्यांना काय शासनाकडून किंवा साखर महासंघाकडून सूचना मिळाल्या होत्या, त्यावेळेस त्यांनी साखर शाळा, पण साखर शाळा हा व्यवसाय झाला साहेब. नवीन नवीन एक पहिले 1-2 वर्ष काही कारखान्यांनी तो प्रयोग करून बघितला, त्याच्यानंतर ते काय तर ते अनुदान वगैरे आलं, त्यांना मिळालं, ते नंतर कागदोपत्री शाळा चालू राहिल्या.
चालवला. हां.
प्रत्यक्ष तिथं विद्यार्थी नाहीत किंवा विद्यार्थ्यांना तिथं प्रशिक्षण देण्यासाठी शिक्षक नाहीत, कर्मचारी नाहीत आणि उगाच ते वायफळ झाली ती गोष्ट. थोडक्यात सांगायचं म्हणजे तो प्रयोग फसला तो. तर असं नाही झालं. ह्याच्यामध्ये नियमितता पाहिजे, गांभीर्य ह्यांना पाहिजे, गंभीरता हे समजून घेतलं पाहिजे ह्यांनी की नुकसान आपलं कुणाचं होतं आहे, आपल्या हातून नुकसान कुणाचं होतं आहे, ही कारखान्याने जबाबदारी घेतली पाहिजे.
ठीक आहे. आता आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा की गेल्या वर्षी तो चर्चेला होता, ऊस वाहतूकदार टोळ्यांना पैसे द्यायला जातात, तिथं पैसा घेतला जातो, पैसा घेतल्यानंतर पैसे घेऊन पुन्हा त्या ऊस वाहतूकदाराला तिथून हाकलून दिला जातो. तो पोलीस ठाण्यामध्ये आपले पैसे घेतले, टोळीवाले आम्हाला हाकलून देत आहेत, दमदाटी करतायत, असे प्रश्न उपस्थित झाल्यानंतर पुन्हा ते तिथले मजूर वर्गातले काही मुकदम म्हणा, ती माणसं येऊन त्यांना दमदाटी देतात. अगदी जीवघेणा हल्लाही झाला, टेंभुर्णीचा एक मुलगा त्यात वारला देखील गेल्या वर्षी.
खरे पाटील म्हणून होते.
अशा गोष्टी घडत असताना तुम्हाला एक मुकदम म्हणून काय वाटतो, एक संघटनेचा पदाधिकारी म्हणून काय वाटतो, अशा गोष्टी व्हाव्यात?
नाही, अशा तर गोष्टी नाही झाल्या पाहिजे. प्रश्न आहे की तो अनुभव मला स्वतःला वैयक्तिक आलेला आहे.
तुम्हाला हसू येईल या गोष्टीचं, कारण 5-6 वर्ष झालं मी हा व्यवसाय करतो. तर एक दोन वेळा मला या प्रकाराला तोंड देण्याची वेळ आली, माझी फसगत झाली होती, पण मी सावरलं. पण फसगत झाल्यानंतर मी स्वतः ह्या गोष्टीचा फार मोठ्या प्रमाणात अभ्यास केला की हे मला कसं काय फसवलं किंवा पैसे घेऊन माझ्याकडे कामाला का नाही आले. तर मी फार आत्मचिंतन केलं, अभ्यास केला. त्याच्यानंतर असं जाणवलं की काही नवीन अतिउत्साही तरुण नवीन मुकादम करण्याच्या याच्यामध्ये पैशाचा हव्यास आणि त्यांच्या डोक्यामध्ये असलेली ते पैशाची एक वेगळीच हवा, त्या माध्यमातून ते फसवेगिरी करतात. दुसरी गोष्ट अशी आहे, ही जी ऊस वाहतूकदार ज्यावेळेस टोळ्या बांधण्यासाठी जातात त्यावेळेस तिथं गेल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये ते खर्च करतात. दारू किंवा इतर व्यसनं असतील किंवा खाण्यापिण्याच्या बाबतीत, नाचगाण्याच्या बाबतीत खूप खर्च केला जातो ह्यांच्याकडून. त्याच्यामुळे ते तिथल्या लोकांना पैसा म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, कारण अशा प्रकारचा खर्च ऊसतोड मजूर करू नाही शकत. आणि एखादा व्यक्ती येतो परगावचा आपल्याला कामाला घेऊन जाण्यासाठी आणि तो एवढ्या मोठ्या प्रमाणात खर्च करतो, म्हणजे माणसाला असं वाटतं की किती पैसा मिळतो ह्या व्यवसायामध्ये, भरपूर आपल्याला पैसे मिळतात. आणि ऊस वाहतूकदार जे आहेत, जे लोक तिथं टोळ्या बांधायला जातात, ते त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे आमिषे दाखवतात की तुम्हाला आम्ही हे करू, तुम्हाला कपडे नवीन घेऊन देऊ, तुमच्या मिरवणुका काढू, तुम्हाला खूप वरची कमाई तुम्हाला खूप मिळवून देऊ, असं आमिष दाखवण्यामुळे देखील. आणि ज्यावेळेस ही लोक प्रत्यक्षात तिथं कामाला जातात, कामाला गेल्यानंतर त्यांचा भ्रमनिरास होतो. जे काय बोललेलं असतात टोळी बांधते वेळेस त्यावेळेस आणि प्रत्यक्षात काम करताना ते मिळत नाही, मग त्याच्यामधून त्यांना एक नैराश्य येतं, भ्रमनिरास होतो, त्या माणसाबद्दल एक चीड उत्पन्न होते ज्यांनी ह्यांना आमिष दाखवलेले असतात. मग हंगाम संपल्यानंतर हिशोब होतो, हिशोबानंतर मग काही वेळा यांच्या अंगावरती पैसे राहतात, काही वेळा फिटतात, शक्यतो फिटतच नाहीत, अंगावरतीच राहतात कर्ज स्वरूपामध्ये. मग ते भांडण तक्रार होऊन तो विषय मिटतो, ते कर्ज घेऊन ते गावी जातात, हातामध्ये पैसा नसतो, मालकाने काय दिलेलं नसतं, गावाकडे उत्पन्नाचं काय साधन नसतं. मग अशा नैराश्यामध्ये ही लोकं तिथं जातात, मग कुठेतरी मोलमजुरी करण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामधून मग ते कसं तरी घर चालतं. मग त्याच्यानंतर सावकारी कर्ज घेणे सावकारांकडून, खाजगी सावकारांकडून, मग ते दुकानामध्ये उसनवारी करणं, मग ते असं दारू, मग ते नैराश्याच्या माध्यमातून मग ते व्यसनाच्या आहारी जाऊन मग ते घरामध्ये भांडण, कलह हे सगळे प्रकार घडतात. मग माणसाला एक चीड उत्पन्न होते. चीड उत्पन्न झाल्यानंतर हाच मजूर उद्या मुकादम म्हणून समोर येतो आणि तो काय करतो, मागच्या वेळेस मला फसवलं, ह्यावेळेस मी ह्याला सोडणार नाही, ह्यावेळेस मी मागच्या वेळेस माझ्या बाबतीत जे घडलं त्यावेळेस मी ह्याचा बदला घेणार, ह्या भावनेतून मग तो समोर जो कोणी मालक येतो ऊसतोडी ठरवण्यासाठी, मग तो काय त्यांच्या सामंजस्यपणे त्यांच्या संगनमतानं जो एक आकडा ठरतो टोळीचा पैशाचा, तो ठरल्यानंतर ते मग 2-3 टप्प्यामध्ये ते पैसे घेतात आणि तो म्हणतो मी आणतो, असं करतो, तसं करतो, आणि तो काय तो जात नाही. तर आमचं असं म्हणणं आहे, ऊस वाहतूकदारांना माझं स्पष्ट सांगणं आहे की तुम्ही ज्यावेळेस टोळ्या ठरवायला एखाद्या मुकदमाकडे जाता तर तिथं आमिष देऊ नका. त्यांना त्याला काय म्हणतात, लोभ कुठल्या गोष्टीचा तुम्ही त्यांना हे करू नका, लावू नका. त्यांना खाण्यापिण्याच्या बाबतीत, नाच गाण्याच्या बाबतीत त्यांना त्या क्षेत्रामध्ये ओढू नका. आणि पैसे तुम्हाला वर कमाई जास्त मिळेल अशी प्रलोभनं तुम्ही त्यांना देऊ नका. माझी कळकळीची विनंती आहे ऊस वाहतूकदारांना. का तर 90% ह्या प्रकारातूनच ह्या फसवेगिऱ्या होतात. तर माझं असं म्हणणं आहे की आणि आम्ही देखील डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्राभर हा कार्यक्रम राबवणार आहोत की कुणी कुणाला फसवायचं नाही. ह्याच्यावरती आम्ही मेळावे घेणार आहोत साहेब. आम्ही प्रबोधन करणार आहोत की फसवणूक करू नका. दोन पैसे तुम्ही मागून घ्या, पण कोणाची फसवणूक करू नका. कारण हे करत असताना साहेब त्याच्यामधून काही मजुरांनी आत्महत्या केलेल्या आहेत, काही मजुरांचे खून झालेले आहेत, काही लहान मुलांचे द्वेषापोटी लहान मुलांना मारून टाकलेलं आहे काही ठिकाणी असे. आणि तसंच ऊस वाहतूकदार जो आहे यांचे देखील, ह्या देखील लोकांनी, बऱ्याचशा लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत, बऱ्याचशा लोकांचे खून पडलेले आहेत. लोक आज टोळी बांधल्यानंतर फोनवरती काय तक्रार झाली तर त्या ठिकाणी जाण्यासाठी घाबरतात. तर असा काही प्रकार होऊ नये म्हणून आम्ही डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ पक्षाच्या वतीनं, इंडिया पक्षाच्या वतीनं पूर्ण राज्यभर आम्ही हा कार्यक्रम राबवणार आहोत की कुणी कुणाला फसवू नये. आणि ऊस वाहतूकदारांना आणि कारखानदारांना माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी ऊसतोड मजुरांना सन्मानाची वागणूक द्यावी, त्यांचे योग्य तो मोबदला त्यांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावा. त्याच्यामध्ये चोरी करू नये. तुम्ही चोरी करू नका, माझा कामगार चोरी करणार नाही. तुम्ही त्यांना फसवू नका, माझा कामगार त्यांना फसवणार नाही. बस एवढी माझी विनंती आहे.
ठीक आहे. आतापर्यंत ऊसतोड मजूर संघटनेचे सकट यांनी विस्तृत असं माहिती दिलेली आहे की ऊसतोड मजुरांच्या अनेक समस्या त्यांनी मांडल्या, समस्यावर उपाययोजनाही त्यांनी काही प्रमाणामध्ये सांगितलेल्या आहेत. केवळ शासन, केवळ कारखाना किंवा केवळ ऊस बागायतदार किंवा केवळ ऊस वाहतूकदार यांच्या माध्यमातून, एकाच्या माध्यमातून न होता या सर्वांच्या माध्यमातून त्यांच्या समस्या कमी करू शकतात, कमी होऊ शकतो. पण गेल्या अनेक वर्षापासून ऊसतोड मजुरांचा नेताच महाराष्ट्रामध्ये कोणी उरलेला नाही. होते ते गोपीनाथ मुंडे साहेब, त्यांनी गेल्यानंतर कोणी असा चांगला चेहरा महाराष्ट्राच्या मजुरांना मिळाला नाही, ऊसतोड मजुरांना. आता ह्या तुमच्या संघटनेच्या मार्फत ऊसतोड मजुरांना एक नेतृत्व मिळेल आणि त्यांचा आवाज उठवणारा एक संघटना म्हणून तुमची संघटना कार्य करेल आणि तुमचे पदाधिकारीही त्या विषयावर झगडतील अशी अपेक्षा.